नमस्कार, मी सौ शोभा संभाजी तांबे, गाडगे महाराज विद्यालय ओतूर या ठिकाणी उपशिक्षिका म्हणून काम करते. आमच्या या गाडगे महाराज शिक्षण संकुलनामध्ये संत गाडगे महाराज यांची अडुसष्टावी पुण्यतिथी व वैकुंठवासी दलित मित्र प्रमा पाटील साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करत असतो. आमच्या या सप्ताहाला सुरुवात झाली अकरा, बारा, तेरा आणि चौदा या तारखेंना आम्ही शैक्षणिक क्रीडा घेतल्या, क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलं. याच्यामध्ये भरघोस अशी बक्षिसं आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो. अतिशय चुरशीचे असे आमचे सामने होत असतात. त्यानंतर आमचे सतरा डिसेंबरला तालुकास्तरीय समूह नृत्य स्पर्धा ह्या एक ते चारसाठी आम्ही आयोजित करत असतो. चालू वर्षी आम्हाला इतका भरघोस प्रतिसाद मिळाला, जवळजवळ अठरा ते एकोणीस शाळांनी सहभाग घेतला आणि इलेव्हन्थ आवरला आलेल्या पाच ते सहा शाळा अशा जवळजवळ तेवीस ते चोवीस जिल्हा परिषद शाळा आमच्या या गाडगे महाराज शिक्षण संकुलनामध्ये येत असतात. आमच्या बक्षिसांचा जर तुम्ही विचार केला, प्रथम क्रमांकाचं बक्षीस आम्ही पाच हजार पाचशे पंचावन्नपासून सुरुवात करतो आणि या पद्धतीने आमचे सगळी बक्षिसं चढत्या क्रमाने पुढे पुढे जात असतात. अनेक मान्यवर या ठिकाणी येतात. आज सांस्कृतिक कार्यक्रमाच्या उद्घाटनाला डिंगोरचे शिवसेनेचे प्रमुख असणारे सन्माननीय विश्वासराव आमले साहेब यांच्या शुभ हस्ते आजच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्याचप्रमाणे सन्माननीय बाळासाहेब होनराव, अनेक कृषी उत्पन्न बाजार समिती ओतूर या ठिकाणी असणारे आडतदार उपस्थित होते. जनार्दनजी खामकर असतील, त्यामध्ये माडेकर साहेब असतील, अनेक दिग्गजांनी या कार्यक्रमाला भेट दिली, भरघोस अशी बक्षिसं दिली. आजचा आमचा सतरा तारखेचा कार्यक्रम झाला की उद्या अठरा डिसेंबर रोजी गाडगेबाबांची भव्य मिरवणूक आम्ही ओतूर शहरे शहरामधून काढणार आहोत. या मिरवणुकीचं मुख्य आकर्षण असणार आहे की प्रदूषणाविषयी आम्ही एक सीन दाखवणार आहोत की प्रदूषण वाढतं, जे प्रदूषण आहे त्यापासून आपला बचाव कसा करायचा, यासाठी आमचे कला शिक्षक सन्माननीय मिरगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सुंदर अशी पथनाट्य स्वरूपामध्ये मिरवणूक काढणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांना स्नेहभोजन, बॅच S S C batch एकोणीसशे एकोणनव्वदची जी बॅच आहे त्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी आमच्या या सगळ्या गाडगे महाराज शिक्षण संकुलनातील विद्यार्थ्यांना स्नेहभोजन अतिशय उत्कृष्ट असं दिलेलं आहे, तेही सर्व उपस्थित राहणार आहे. एकोणीस तारखेला आमच्याच विद्यालयाचा एक भाग म्हणजे इंग्लिश मीडियम यांचा सांस्कृतिक कार्यक्रम वार्षिक स्नेहसंमेलन आहे. आणि वीस डिसेंबर गाडगेबाबांची पुण्यतिथी, जी अनेक वर्षापासून आम्ही वार्षिक स्नेहसंमेलन त्याच दिवशी करतो, हे मुख्य आकर्षण आमचं आहे. यावर्षी आमच्या विद्यालयामध्ये खऱ्या अर्थाने भानुदास बैरागी हे आंतरराष्ट्रीय पातळीचे भारूड सम्राट आहे, त्यांना आम्ही पाचारण केले. आमच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून ओझरचे विघ्नहर देवधर्म संस्थेचे अध्यक्ष बाळकृष्ण कवडे साहेब उपस्थित राहणार आहे. गाडगे महाराज शिक्षण संकुलनामध्ये शालेय व्यवस्थापन समितीचं काम पाहणारे आदरणीय नितीनदादा पाटील साहेब, आदरणीय अरुणजी वाकचौरे सर ह्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या विद्यालयातील तीनही शाखा, माध्यमिक आश्रमशाळा असेल, प्राथमिक आश्रमशाळा असेल, जनरल विद्यालय असेल, इंग्लिश मीडियम असेल, यामध्ये ज्ञान देणारे सर्व शिक्षक अतिशय झटून काम करत असतात. हा एक आमचा कौटुंबिक कार्यक्रम म्हणून प्रत्येक शिक्षक, प्रत्येक विद्यार्थी यामध्ये झोकून देऊन काम करतो. ज्या गाडगे बाबांनी स्वतःसाठी कधी जीवन जगलं नाही, कणकण करून ही कोटी केले, कणन खर्चिला स्वहितासाठी, वनवन फिरुनी कणकण झिजले, बाबा दुःखी जनतेसाठी, बाबा दुःखी जनतेसाठी. ज्या बाबांनी स्वच्छतेचा महामंत्र खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राला दाखवला. आज तुम्ही आम्ही फक्त हातात झाडू घेऊन फोटे फोटो काढतो, पण जो मंत्र माझ्या गाडगे बाबांनी या समाजाला दिला, हातामध्ये फुटकं खापर घ्यावं, एका हातात झाडू घ्यावा, ज्या गावात जावं ते गाव स्वच्छ करावं आणि मधुगिरी मागून आणून खावं. त्याच्यामधून त्यांनी अनेक अनाथालय, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी अनेक पाणपोया उभ्या केल्या. तेच गाडगे महाराज विद्यालय आज उत्तमापूर नगरीमध्ये अनेक विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य करत आहे आणि याचं श्रेय जातं वैकुंठवासी दलित मित्र प्रमा पाटील साहेब यांना, ज्यांच्या तर्जनीला धरून, गाडगे बाबांच्या तर्जनीला धरून वैकुंठवासी दलित मित्र प्रमा पाटील साहेब या उत्तमापूर नगरीमध्ये आले. या उत्तमापूरची नगरी खऱ्या अर्थानं साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आहे. माझ्या विद्यालयाच्या मागे वाहणारी मांडवी नदी असेल, उजव्या बाजूला कपर्दिकेश्वराचं मंदिर असेल, जगाचे जगद्गुरू राष्ट्रसंत तुकाराम महाराज यांचे गुरु बाबाजी चैतन्य महाराज यांची संजीवन समाधी असणाऱ्या माझ्या या विद्यालयाच्या उजव्या बाजूला, म्हणजे माझ्या या विद्यालयाची भूमी अतिशय पवित्र पावन झालेली आहे. या भूमीमधून शिकून गेलेले विद्यार्थी आज ज्ञानाच्या कक्षा रुंदावत आकाशाला गवसणी घालत आहे. कुणी अंतराळवीर झालंय, कुणी वैज्ञानिक झालंय, कुणी डॉक्टर झालंय, कुणी वकील झालंय, तर कुणी काळ्या आईची सेवा करून या धरतीला हिरवा शालू पांघरतात. असे गुणवंत, ज्ञानवंत, कीर्तिवंत विद्यार्थी आमच्या विद्यालयामध्ये घडवले जातात. शाळेचा उच्चांक जर पाहायचा असेल तर एस एस सी बोर्डाचा निकाल पहा. प्रत्येक वर्षी एस एस सी बोर्डाचा निकाल आमचा येणारा पहिला विद्यार्थी जो आहे तो पंच्याण्णव शहाण्णव. गेल्या वर्षीची विद्यार्थिनी आमची कुमारी अंशिका रवींद्र ऐनवे सत्त्याण्णव टक्के गुण मिळवून ओतूर केंद्रामध्ये प्रथम येण्याचा बहुमान मिळवला. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही सर्वच शिक्षक स्वतःला फार भाग्यवान समजतो की आम्ही गाडगेबाबांचे सेवक म्हणून या ठिकाणी काम करतो आणि याचं श्रेय जातं वैकुंठवासी दलित मित्र प्रमा पाटील साहेब यांना. यांच्यानंतर कार्य कार्य पाहणारे आमचे नितीनदादा पाटील साहेब असतील, अरुणजी वाकचौरे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आमची टीम कार्य करत असते. आणि आता आम्ही खूप आतुरतेनं परवाच्या येणाऱ्या वीस डिसेंबरची वाट पाहतोय. आमच्याकडे होणारा हा कार्यक्रम अतिशय जागतिक दर्जाचा असतो. येणारे कलाकार हे नामवंत, कीर्तिवंत असतात आणि गाडगेबाबांनी घालून दिलेला वसा आणि वारसा आम्ही पुढे चालवण्याचं काम सतत करत असतो आणि ते अविरतपणे करत राहू. जे गाडगेबाबांना भजन आवडतं, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, ते गोपाळ म्हणजेच आमचे हे बालचमू आहेत. अमेरिकन डॉलर आणि भारतीय रुपयापेक्षाही मौल्यवान असणारे माझे हे हिरे माणक मोती यांच्यासाठी माझा शिक्षक, माझा सहकारी बंधू अहोरात्र झटत असतात.